आज सकाळपासूनच पावसाची थोडी रिपरिप सुरू होती. पण आज तिच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा दिवस होता म्हणून ती छान तयार झाली होती. तिने पिंक कलरची नेटची साडी नेसली होती. डोळ्यात काजळ घातले होते. लांबसडक केस मोकळे सोडले होते आणि कपाळावर एक छानशी खड्याची टिकली लावली होती. आज मीराला पाहायला मुलगा येणार होता म्हणून आज ती एवढी छान तयार झाली होती. मीराचे आई वडील लहानपणीच गेल्याने मीराचा सांभाळ तिच्या काका काकीने केला होता. तिच्या काकांना दोन मुले होती, केतन आणि नचिकेत. ते दोघेही शिक्षणासाठी बाहेर होते. त्याच्यामुळे घरातली जी काही कामं असतील ती सगळी कामं तिची काकी मीरालाच सांगायची. पण शशिकलाने कधीच तिला आपली मानली नाही. त्या नेहमी तिला दुजोरा द्यायच्या. तिच्या काकांना मात्र शशिकलाचं हे वागणं पटायचं नाही. पण तिच्यासमोर काही बोललं तर घरात सतत वाद व्हायचे. त्याच्यामुळे त्यांनीही मीराबद्दलही बोलणं सोडून दिलं होतं. आज मीराला पाहुणे बघायला येणार म्हणून मीरापेक्षा जास्त आनंद तर शशिकलाला झाला होता. ती एकदाची लग्न करून कधी निघून जाते असं त्यांना झालं होतं. आज जर का हे लग्न ठरलं ना तर मागची एक पिढाच निघून जाईल. शशिकला किचनमध्ये स्वतःशीच बडबडत होत्या. तू नको जास्त टेन्शन घेऊस. फार दिवस नाही राहणार ती येथे. आज जर का तिचं लग्न ठरलं ना तर मी लवकरात लवकर तिचं लग्न लावून देणार आहे. शरद. हो का? मग लवकरच लावून द्या लग्न तुमच्या पुतणीचं. शशिकला भांड्यांची आदळआपट करत बोलल्या. हो, देणारच आहे. कारण तीही फार काळ इथे राहावी असं मला अजिबात वाटत नाही. तू नेहमी तिचा तिरस्कार करत राहणार आणि ती मात्र सगळं सहन करत आयुष्य जगणार, ते मला कधीच नाही पटलं. शरद. इथं उभं राहून वायफळ बडबड करण्यापेक्षा जाऊन बघा मीरा तयार झाली आहे की नाही ते. शशिकला. हं, जातो. असं म्हणून शरद मीराला बघायला रूममध्ये आले. मीरा, झालीस का गं तयार? शरद मीराजवळ येत बोलले. हो काका, मी तयार आहे. आणि मी कशी दिसतेय सांगा ना. मीरा तिच्या डोळ्यातील अश्रू लपवत बोलली. खूप छान. शरद त्यांच्या डोळ्यातील अश्रू लपवत बोलले. पण त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी मीराने ते लपवलेले अश्रू मात्र पाहिले. खूप दिवसानंतर अशी छान तयार झाली आहेस ना? नाहीतर तुझी काकी, तिने कधी तुला असं छान तयार होऊ दिलं नाही. शरद. जाऊ द्या ना काका, तुम्ही नका काळजी करू. आणि काकीचा तो स्वभावच आहे. मी काकीचं कोणतंच बोलणं जास्त मनावर नाही घेत. मीरा. किती समजूतदारपणे बोलतेस गं. सासरी गेल्यावर पण अशीच राहा. शरद. हो काका. मीरा. तेवढ्यात दरवाजात पाहुणे आले म्हणून तिचे काका बाहेर आले. त्यांनी पाहुण्यांना बसायला सांगितले. त्यांची इकडची तिकडची बोलणी सुरू झाली. शशिकलाने सगळ्यांना चहा आणि पोहे दिले आणि ती मीराला नेण्यासाठी आतमध्ये आली. मीराला पाहायला पहिल्यांदा असं कोणीतरी घरी आलं होतं. त्याच्यामुळे ती थोडी नर्व्हस होती. शशिकला आत आल्या आणि आत आल्या आल्या त्यांनी मीराला वॉर्निंग दिली की काहीही झालं तरी मुलगा पसंत करायचा.
आणि जर मुलगा नाही आवडला तर? मीरा हळूच नजर वर करत बोलली. आणि नाही आवडला तरीसुद्धा होकार कळवायचा आणि तुझ्या काकांनाही सांगून टाक की मुलगा पसंत आहे म्हणून. शशिकला. आता मात्र मीराला खूपच टेन्शन आलं होतं, कारण तिने अजून मुलाला पाहिलंसुद्धा नव्हतं आणि काकीने तर आधीच सांगितलं होतं की काहीही झालं तरी मुलगा पसंत करायचाच. आता मात्र तिला घाम येऊ लागला होता. त्या घामाच्या थेंबामुळे तिच्या चेहऱ्यावरचा मेकअप उतरू लागला होता. ती तिच्या चेहऱ्यावरती असलेले घामाचे थेंब हळूच टिपत होती. तिने शशिकलाकडे एक नजर टाकली तर त्या मात्र गालात हसत होत्या. तेवढ्यात तिच्या काकांनी आवाज दिला म्हणून त्या दोघीही बाहेर आल्या. बाहेर येत येतच मीरा मान वर करून मुलाला बघण्याचा प्रयत्न करत होती, पण समोर कोण बसलेलं आहे हे माहीत नव्हतं. त्याच्यामुळे तिने मान खाली घातली आणि काकांच्या शेजारी जाऊन बसली. मीराने हळूच मान वर करून पाहिलं तर समोर एक हँडसम दिसायला देखणा मुलगा बसला होता. त्याने व्हाईट कलरचा फॉर्मल शर्ट आणि त्यावर ब्लू कलरची जीन्स घातली होती. खूप सुंदर दिसत होता तो. तिने त्याला बघितलं आणि बघतच राहिली, कारण मीराला तो मुलगा बघताक्षणीच आवडला. पण सगळे बाजूला आहेत याचं भान ठेवून तिने तिची नजर खाली केली. काय मग, आवडला का मुलगा? काकांनी हळूच मीराच्या कानात विचारलं. मीरानेही मानेने होकार दर्शविला तर मुलाच्या वडिलांनीही त्यांचा होकार असल्याचे सांगितले. दोघांनी एकमेकांना पसंत केल्यामुळे लग्नाची पुढची बोलणी सुरू झाली आणि मीरा व राजेशला एकांतात गप्पा मारण्यासाठी पाठवले. काय मग, तुम्हाला मी पसंत आहे ना? राजेश. हो, मीरा लाजत बोलली. हे बघा, तुम्ही आम्हाला लग्नात जास्त काही द्यावं अशी आमची अजिबात अपेक्षा नाहीये. तुम्ही तुमच्या मुलीच्या सोयीने तुम्हाला जे द्यायचं आहे ते देऊ शकता. माझा मुलगा चांगला कमावता आहे. आम्ही हुंड्याची अपेक्षा अजिबात करत नाही. पण तुम्ही तिला लग्नामध्ये थोडं सोनं तरी घालावं एवढीच आमची अपेक्षा आहे. राजेशचे वडील. हो, पण आम्ही लग्नामध्ये सोनं कुठून घालणार? हो, पण जास्तीत जास्त आम्ही 1 तोळा तिला सोनं घालू शकतो. शशिकला. ठीक आहे, तुम्ही जर तिला 1 तोळा घालणार असाल तर आमची काही हरकत नाही. आम्हीही आमच्या परीने तिला काही ना काहीतरी घालूच. राजेशचे वडील. तुझ्या काकांनी तुला माझ्याबद्दल सगळं सांगितलं असेलच. म्हणजे माझी आई 3 वर्षापूर्वी गेली आणि सध्या घरी फक्त मी आणि बाबाच असतो. मीही नोकरी करतो आणि तुला जर का नोकरी करायची असेल तर माझी काही हरकत नाही. तुझ्या काकांनी सांगितलं मला की तू खूप कष्ट करून शिक्षण घेतलेस, पण तुझ्या काकीमुळे तुला जॉब नाही करता आला. जर तुला पुढे जॉब करायचा असेल तर तू करू शकतेस. राजेश बोलत होता आणि मीरा त्याच्याकडे एकटक पाहत होती. काय झालं, असं का बघतीयस माझ्याकडे? राजेश.
काही नाही. मला तुमच्यासारखा एवढा समजूतदार लाईफ पार्टनर मिळतोय, त्याच्याशिवाय मला माझ्या आयुष्यात अजून दुसरं काहीच नकोय. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तुम्ही नेहमी माझ्यासोबत असावं, माझी सावली बनून. बघता बघता त्या दोघांच्या लग्नाची तारीख निघाली आणि त्यांचं थाटामाटात लग्न झालं. मीरा त्या घरात सून बनून पहिल्यांदा पाऊल टाकत होती, त्याच्यामुळे ती खूप खुश होती. राजेशला त्याच्या मनासारखी लाईफ पार्टनर मिळाली होती म्हणून तोही खूप खुश होता. लग्नानंतर नवीन घरात मीराला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला थोडा प्रॉब्लेम येत होता, पण राजेश नेहमी तिला मदत करत असायचा. एकमेकांना मदत करता करता ते एकमेकांच्या जवळ येऊ लागले आणि त्यांच्यात प्रेमाचं नवीन नातं फुलू लागलं. राजेशने पहिल्यांदा तिच्या गालाला स्पर्श केला आणि ती अंग अंग शहारली. एवढ्या दिवसापासून ती याच क्षणाची वाट बघत होती, पण ती स्वतःहून कधीच त्याच्याजवळ गेली नाही. तिच्यात हिंमत होत नव्हती. Thank you. काकानंतर पहिल्यांदा कोणीतरी माझ्याशी इतक्या प्रेमाने बोलतंय, मीरा बोलली आणि ती त्याच्या मिठीत विसावली.